जय जय भीम, जय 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 भीम. समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो. मंचावरती उपस्थित सर्व मान्यवर, तसेच इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, या चळवळीतले साथीदार आणि तसेच भारताचे भगिनी, वडीलधारी मंडळी, या चळवळीतले साथीदार आणि तसेच भारताचे भगिनी, वडीलधारी मंडळी, या चळवळीतले साथीदार आणि तसेच भारताचे संविधान मानणारे या देशातल्या प्रत्येक नागरिकाला माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, अस्सलाम वालेकुम आणि जय भीम. दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवस हे ड्राफ्टिंग कमिटीला भारताचं संविधान लिहायला लागले आणि दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवसानंतर जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली समोर संविधानाचं त्यांचं ड्राफ्ट समोर ठेवलं, तेव्हा त्यांनी एक महत्वाचं भाषण दिलं होतं आणि ती तारीख होती पंचवीस नोव्हेंबर नाईन्टीन फॉर्टी नाईन. आणि मग
नमस्कार.